नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील अगदी कमी वेळात लोकप्रिय झालेली मालिका म्हणजेच अप्पी आमची कलेक्टर. या मालिकेत अप्पी हे मुख्य पात्र शिवानी नाईक हिने साकारले आहे. शिवानी नाईक ही अभिनेत्री मराठी चित्रपटसृष्टीतील सर्वात प्रतिभावान आणि अष्टपैलू अभिनेत्रीपैकी एक आहे. तर मंडळी, तुम्हाला शिवानी नाईक यांचे खाजगी आयुष्य जाणून घ्यायला आवडेल का? नक्की कमेंट करून सांगा. तर जाणून घेऊ संपूर्ण माहिती. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. शिवानी नाईक यांच्या होणाऱ्या पतीचे नाव अमित रेखी असं आहे. सध्या दोघे पण एकमेकांना डेट करत आहेत. अमित रेखी याने भाग्य दिले तू मला या मालिकेत देखील आदित्य हे पात्र साकारले आहे. शिवानीप्रमाणेच अमित देखील एक प्रसिद्ध अभिनेता आहे. तर मंडळी, रुपेरी पडद्यावरील शिवानी आणि अमितची जोडी तुम्हाला कशी वाटली आणि अप्पी अर्थातच शिवानी नाईक यांची अप्पी आमची कलेक्टर ही मालिका तुम्हाला कितपत आवडते नक्की कमेंट करून सांगा. आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.